नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरीच्या लक्षातच राहिलेलं नसतं की आज तिला ऑफिसला जायचं नाहीये. ईश्वरी घाईतच लगेच तयारी करू लागते. नम्रताकडे चहा मागत असते आणि ईश्वरी म्हणते, ताई अगं लवकर दे, माझी नेहमीची बस सुटायची. नम्रता लगेच आश्चर्याने ईश्वरीला सांगते, अगं ईशू आजपासनं तुला ऑफिसला नाही जायचंय. तर मग ईश्वरीच्या सुद्धा लक्षात येतं की अरे हो, मला आजपासनं ऑफिसला नाही जायचंय, पागलच आहे मी जरा. अगं ताई, त्या भडकू चंदची एवढी भीती मनात भरली आहे ना की उशीर होईल असं वाटलं आणि मी पटकन तयार झाले. त्याच्यानंतर तेवढ्यात किचनमध्ये आता जयू येते. नम्रता आता म्हणते, ईशू तू कहर आहेस जाम. ईश्वरी सांगत असते, ताई तुला एक सांगू का, मी बसमध्ये उतरून जेव्हा ऑफिसमध्ये जायचे ना त्या वेळामध्ये 5 मिनिटामध्ये सुद्धा मला 500 गोष्टी मनात यायच्या. हे केलं तर काय बोलेल, ते नाही केलं तर काय ताना मारेल, हे सगळं काही आठवायचं. नम्रता म्हणू लागते आणि अर्णव सरांना सुद्धा आज प्रश्न पडला असेल की ऑफिसमध्ये कोणावरती ओरडायचं आणि नेमकं कोणाला टोचून बोलायचं. इकडे जयू तर नम्रता आणि ईश्वरी यांच्या दोघींचं इथे सगळं बोलणं ऐकत असते. आता इकडे ईश्वरी बोलून जाते, तर असं म्हणतात ना, तुझं माझं जमेना आणि तुझं वाचून करमेना अशी गत झाली आहे. इकडे जयू तर आश्चर्याने त्यांच्या दोघींचंही बोलणं ऐकत असते. ईश्वरीच्या बोलण्यानंतर जयू तर मोठेच डोळे करत असते. नम्रता आता म्हणते, ईशू तुला अर्णव सरांची खूप सवय झाली आहे ना गं, म्हणजे त्यांच्याशी भांडायची, त्यांच्याशी नोकझोक करायची अशी खूप सवय झाली आहे. माझं ऑफिस नाहीये तर तुला करमत नाहीये. आणि मग ईश्वरी सुद्धा शांतच राहिलेली असते, कारण तिला त्या सगळ्या गोष्टीची आठवण येत असते. इकडे जयू आता हे सगळं पाहत स्वतःशीच म्हणते, हिला परत ऑफिसची आठवण यायला नको, मला लवकरच वहिनींना फोन करायलाच हवा. आणि मग जयू लगेच तिकडनं निघून जाते. नम्रता सुद्धा तिच्या तिच्या कामासाठी जाते. ईश्वरी स्वतःशीच विचार करत म्हणते की नोकरी सोडण्याची मी जरा जास्तच घाई केली का, पण हा भडकूचंद मला एकदा सुद्धा नाही म्हणाला की ईश्वरी थांब म्हणून. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे वल्लरी, आकाश, आजी, मामा हे सगळे नाश्ता करण्यासाठी बसलेले असताना मामा इकडे आजीला म्हणतात की तुला नाही वाटत का आपला अर्णव जरा हल्ली वेगळाच वागतो, म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी वेगळं घडत असल्यासारखा. आजी सांगू लागते, त्याच्या आतमध्ये ना खूप घडामोडी होत असतात, पण मात्र त्या त्याला आपल्याला दाखवायच्या नाहीयेत. आकाश सुद्धा म्हणू लागतो, आजी तू परफेक्ट बोललीस आणि खरं तर ना तूच ओळखतेस त्याला. आजी म्हणू लागते, आणि मी तुला सुद्धा बरोबर ओळखते, सांगू का? तर मग आकाश लगेच मान हलवत नाही बोलतो. मामा आणि त्याला आवाज देतात आणि सगळ्यांसाठी चहा घेऊन बोलवतात. इकडे आता वल्लरी स्वतःशीच म्हणते की या लोकांच्या मनामध्ये जे काही सुरू आहे ना ते काहीही झालं तरीही मी खरं ठरू नाही देणार. इकडे आता दुसरीकडे राकेश शलाकाची विल्हेवाट लावून घरी आलेला असतो, पण मात्र त्याचे कपडे मातीने खूप भरलेले असतात. तो आता राकेश कोणाचंही लक्ष नसताना घरामध्ये जाऊ लागतो, पण मात्र तेवढ्यात खिडकीमधनं ईश्वरी राकेशला पाहते. त्याला आवाज देत असते, राकेशजी राकेशजी.
राकेश ईश्वरीचा आवाज सुद्धा ऐकतो, पण मात्र ईश्वरीचा आवाज दुर्लक्षित करत लगेच तिकडनं पळ काढतो. पटकन कुलूप उघडतो आणि घरामध्ये शिरतो. इकडे ईश्वरी तर राकेशला आवाज देतच असते. राकेशचं वागणं ईश्वरीला सुद्धा नाही पटत. ईश्वरी आता स्वतःशीच म्हणते, असे काय ते, यांना एवढा हाका मारून सुद्धा हे थांबले नाही आणि यांचे कपडे जरा मळालेले होते का? आणि मग ईश्वरी विचार करतच तिकडनं निघून जाते. इकडे घरामध्ये राकेश स्वतःशीच म्हणतो, हाक जर ऐकून थांबलो असतो तर माझ्या इंदोरी जिलेबीने मला 17 प्रश्न विचारले असते. शलाकाच्या प्रेताची विल्हेवाट लावता लावता माझ्या इंदोरी जिलेबीला मला असं टाळावं लागतंय ना, हे मला अजिबात आवडत नाहीये. पण आता काय करणार ना, नाईलाज आहे माझा पण. हा नालायक राकेश आता टेन्शन फ्री होतो आणि मग त्याच्यानंतर म्हणतो, चला आयुष्यातली शलाका नावाची एक पीडा गेली आणि जगणं आता आयुष्यमुक्त झालं. आणि राकेश आता खुश होत स्वतःशीच एकटा हसत असतो आणि जीवन शलाकामुक्त झालं असं म्हणत मोठ्या मोठ्याने दात काढत असतो. राकेश हसत म्हणत असतो, शलाका तू खूप त्रास दिला होता, आता गेलीस तू कायमची निघून. आणि राकेश मोठ्या मोठ्याने दाताड काढत हसत असतो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव ऑफिसमध्ये आलेला असतो. त्याच्यानंतर अर्णव तिथे केबिनमध्ये बसतो आणि लावण्या लगेच येते. लावण्या अर्णवला सांगू लागते, बिफोर आफ्टर that मी तुला एका गोष्टीची आठवण करून देते. तुला पर्सनल असिस्टंटची सवय लागली, सो मला वाटतंय की तुझ्यासाठी आपण वेल क्वालिफाईड PA appoint करूयात. तुझे स्केड्यूल्स, तुझ्या मीटिंग हे सगळं मॅनेज करण्यासाठी आपल्याला हेल्प होईल. इकडे लावण्याला अर्णव स्पष्टपणे सांगतो की लावण्या, मला सध्या PAची गरज नाहीये आणि हा माझा फायनल डिसिजन आहे. लावण्या सुद्धा याच्यावरती बोलते, बरं ठीक आहे, ॲज your wish. Lavanya तिकडनं निघून चाललेली असते, पण मात्र मध्येच तिचं लक्ष अर्णवकडे जातं आणि अर्णव ईश्वरीच्या विचारांमध्ये खूप अस्वस्थ असतो. ईश्वरी जेव्हा ऑफिसमधनं निघून गेली तेव्हाचा प्रकार अर्णवला आठवत असतो आणि त्या गोष्टीबाबत विचार करता अर्णव शांतच असतो. अर्णव आता त्याच्यानंतर ज्या स्टॅच्यूला ईश्वरीचं लॉकेट लावलेलं होतं त्याच्याकडे एकटं कसा पाहत असतो आणि मग इकडे लावण्या त्याचाच फायदा घेत इकडे अर्णवच्या जवळ येते. त्याच्या खांद्यावरती हात ठेवत त्याला म्हणते की यार तुला काही जरी लागलं ना तरी सुद्धा इथे मी आहे आणि तसंही ती ईश्वरी इथे येण्याआधी तुझ्या बऱ्याच गोष्टी AR मीच मॅनेज करत होते आणि तुला PA नकोय ना, बरं ठीक आहे, होईल सगळं काही मॅनेज. आणि तसंही अर्णव मी आहेच ना, मी काही डील वगैरे नाही करत आहे, फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. लावण्या सांगू लागते, ते सगळं सोड, आज डिझायनरची मीटिंग आहे आणि त्याच्या सगळ्या डिटेल्स मी तुला मेल केल्या, तू एकदा बघून घे. लावण्या तिकडनं निघून जाऊ लागते तर अर्णव विचारांमध्ये असल्यामुळे तो बोलता बोलता बोलून जातो की एक मिनिट मिस इंदोर. आणि मग आता लावण्या लगेच आश्चर्याने अर्णवकडे पाहू लागते. अर्णव काहीतरी चुकीचं बोलून गेला ही गोष्ट त्याला सुद्धा समजलेली असते. लावण्या इकडे सांगू लागते, it's okay, ती फक्त एक सवय होती, जरासा वेळ लागतो पण मात्र सवयीसुद्धा सुटतात. बाय the way सोडते सगळं, काय म्हणत होतास तू? तर मग अर्णव सांगतो, एक ब्लॅक कॉफी हवी आहे. आणि लावण्या तिकडनं लगेच निघून जाते. इकडे अर्णव तर अस्वस्थच असतो आणि स्वतःशीच विचार करत म्हणतो की काय होतंय मला नेमकं, पण ही गोष्ट खूप अवघड आहे.
त्याच्यानंतर अर्णवला ईश्वरी आणि त्याच्यामध्ये घडलेले सर्व काही प्रकार आठवत असतात. त्या विचारांमध्ये अर्णव खूप अस्वस्थ असतो. इकडे दुसरीकडे जयूने वहिनीला फोन लावलेला असतो, म्हणजेच की ईश्वरीच्या आईला फोन लावलेला असतो आणि जयू तिला सांगत असते की तू ये इथे, आल्यानंतर बोलू, मी तुला सविस्तर सांगते सगळं. आता आई म्हणत असते, जयूताई हो मी निघते, पण मात्र मला ट्रेनचं बुकिंग तरी मिळायला हवं ना. जयू सांगू लागते, मग तू बस नाही आहे. तेवढ्यात तिथे राकेश येतो आणि ते जयूचं बोलणं ऐकत असतो. इकडे आता लगेच आई विचारते की म्हणजे काही टेन्शनची गोष्ट नाही आहे ना, तुम्ही मला घाईत बोलून घेताय. जयू आता सांगू लागते, नाही गं, काही टेन्शन नाही, तू ये फक्त लवकर. राकेश इकडे जयूचं हे बोलणं ऐकतो आणि लगेच इकडे जयूकडे येतो. राकेश तर खूप थकलेला दिसत असतो. जयू लगेच विचारते, राकेशजी एवढे का थकलात तुम्ही? राकेश सांगू लागतो, आत्या मला काहीही विचारू नका, पैसे कमवणं एक वेळ खूप सोपं काम आहे, पण मात्र पुण्य कमवणं हे खूप अवघड आहे आणि मग त्याच्यामुळे अशी दमछाक होते. राकेश सांगू लागतो की निराधार गरजू लोकांना काही वस्तू डोनेट करायला गेलो होतो. तिथे गेल्यानंतर एका आजीने प्राण सोडल्याचं समजलं. जयू लगेच विचारते, म्हणजे मग काय? राकेश सांगू लागतो, बेवारस आहे म्हणजे हे जग नीट प्रामाणिकपणे सोडण्याचा त्यांचा अधिकार नाहीये का? अंत्यसंस्कार केले आणि मग घरी आलो. गरजू लोकांवरती अंत्यसंस्कार करणे म्हणजे पुण्याचं काम दुसरं कुठलं? जयू आता इकडे राकेशला म्हणू लागते, खरंच राकेश, तुमच्यासारखं पुण्यवान असलेला माणूस माझ्या ओळखीमध्ये मी आत्तापर्यंत तर नाही बघितला. राकेश म्हणू लागतो, मगाशी ना मला ईश्वरीजींनी हाक मारली, पण मात्र मी मुद्दाम नाही थांबलो, कारण अंत्यसंस्कार करून आल्यानंतर कोणाला कसं भेटायचं ना. आणि मग त्याच्यानंतर जयू म्हणू लागते, बघा राकेशजी, ती कोण कुठली बाई, तिच्यासाठी तुम्ही एवढं केलं, मग तुम्ही आपल्या माणसांसाठी किती कराल? राकेश नाटकं करत इकडे जयूला सांगत असतो, नात्यांची किंमत माझ्यासारख्या माणसाला नाही कळणार मग कोणाला कळणार? जयू सुद्धा इकडे राकेशला सांगू लागते की राकेश तुम्हाला लवकरच कोणीतरी मिळेल, अगदी तुमची काळजी घेणारं, आणि मला सुद्धा या गोष्टीची खात्री आहे. राकेश आता सांगू लागतो, आत्या तुमचे आशीर्वाद आणि तुमच्या शुभेच्छा असू द्या. आणि राकेश लगेच जयूच्या पाया पडतो. राकेश सांगतो, बरं ठीक आहे, मी ईश्वरीजी काय म्हणत होत्या ते बघतो. राकेश म्हणत असतो, सॉरी म्हणून येतो, परत जर ऑफिसला निघून गेल्या तर राहून जायचं. जयू इकडे सांगू लागते, राकेशजी अहो ईश्वरी आणि नम्रता दोघी भाजी आणायला गेल्यात, ईशूने काल माझ्यासाठी खूप चांगलं काम केलं, ईश्वरीने नोकरी सोडली. हे ऐकल्यानंतर राकेशला तर खूप आनंद झालेला असतो. राकेश म्हणत असतो, हे बरं झालं, त्यांनीच अर्णव राजे शिर्केच्या तावडीतून एकदाच्या सुटल्या त्या. आता मी तुम्हाला असं सहज लिहून देतो, आपल्या ईश्वरीजींना दुसरीकडे कुठेही नोकरी मिळेल. आणि मग त्याच्यानंतर राकेश लगेच तिकडनं निघून जातो. जयू परत आता इकडे ईश्वरीच्या आईला फोन लावते आणि विचारते, मगाशी बोलता बोलता राहूनच गेलं, दादा येणार आहे का? तर मग आता इकडे आई सांगू लागते, नाही वहिनी, त्यांचं काही खरं नाही आहे, घराच्या रिडेव्हलपमेंटचं काम सुरू आहे. जयू आता सांगत असते, मग तू एकटी ये, कारण की थोडक्यात सांगायचं झालं तर ईश्वरीच्या बाबतीमध्ये काहीतरी चांगलं घडेल असं वाटतंय, तू लवकर ये निघून. इकडे आता जयू फोन ठेवून देते आणि आई विचार करू लागते की ईश्वरीच्या बाबतीमध्ये नेमकं काय असेल. त्याच्यानंतर आता इकडे ऑफिसमध्ये मीटिंग सुरू असते. लावण्य आणि आकाश हे दोघीही तिथेच असतात आणि ते त्यांच्यामधल्या लेटेस्ट डिझाईन पाहत असतात.
पण मात्र अर्णव तर तिथे ईश्वरीच्या विचारांमध्ये शांतच असतो. आकाश इकडे अर्णवला आवाज देतो, पण मात्र अर्णवचं लक्ष काय आकाशकडे जातच नाही. आकाश इकडे अर्णवला म्हणतो, दादा आपण कंटिन्यू करूयात ना, म्हणजे थोड्याच वेळात मीटिंग सुरू होईल. तर मग अर्णव सुद्धा स्वतःला सावरतो आणि हो असं बोलतो. लावण्या इकडे सांगू लागते की ही डिझाईन्स आपण लॉन्च करू, पुढच्या 15 दिवसामध्ये आपल्याला हे सगळं फायनल करायचंय. लावण्या सांगू लागते आपल्याकडे या डिझाईनचं सगळ्यात युनिक कलेक्शन असेल. अर्णव इकडे सांगू लागते पण या लॉन्चचं फायनल स्केड्यूल माझ्याकडे आलंच नाहीये. आता तेवढ्यात अर्णवला ईश्वरीचे भास होऊ लागतात की त्याच्या स्केड्यूलचे पेपर ईश्वरी घेऊन आलेली असते. ईश्वरी अर्णवला म्हणते की सर धरा हे पेपर्स. अर्णवला ईश्वरीचे भास होत असतात, त्याच्यामुळे अर्णव लगेच ईश्वरीवरती ओरडत विचारतो कुठे होतीस एवढ्या वेळ, मीटिंग संपत आली आणि तू ऑलरेडी लेट झाली आहेस. इकडे फक्त अर्णवलाच ईश्वरीचे भास होत असतात. आकाश, लावण्या यांच्या कोणाला ईश्वरी दिसत नसते आणि अर्णव एकटाच बडबड करत असतो. आता सगळेच आश्चर्याने अर्णवकडे पाहत असतात. ईश्वरीच्या हातातले पेपर्स खाली पडतात. अर्णव आता तिला म्हणतो काय करतेस तू, तुला एक तरी काम नीट करायला जमणार आहे का? ईश्वरी आता पुढची बडबड करू लागते. अर्णवला ते सगळं दिसत असतं, ऐकायला येत असतं. अर्णव लगेच मिस इंदोर म्हणतो आणि आता लावण्या आणि आकाश आणखीनच आश्चर्याने बघायला लागतात, कारण त्यांना समजलेलं असतं की अर्णवला ईश्वरीचे भास होत आहेत. ते मीटिंगसाठी आलेले लोकसुद्धा अर्णवकडे आश्चर्याने पाहत असतात. मग त्याच्यानंतर आकाश लगेच अर्णवला सावरतो. तर मग अर्णव म्हणतो अरे ही मिस इंदोर बघ ना, प्रत्येक वेळी लेटच होते. अर्णव आता इकडे ईश्वरीकडे पाहतो, पण ईश्वरी तिकडनं गायब झालेली असते. मग अर्णवला समजलं की नक्कीच काहीतरी चुकी झाली आहे. अर्णव इकडे स्वतःला सावरतो आणि सांगतो की I am so sorry, please continue करा. लावण्या इकडे त्यांना सांगते की तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिलात, मी तुम्हाला सगळे डिटेल्स मेल करून देते आणि खरंच thank you. Arnav इकडे स्वतःशीच विचार करत म्हणतो की आत्ता तर इथे होती, आता मला दिसायला सुद्धा लागली आहे. आणि मग त्याच्यानंतर ते डीलर तिकडनं निघून जातात. लावण्या आणि आकाश दोघीही शांतपणे अर्णवकडे पाहत असतात. अर्णव त्यांना सुद्धा आता तिकडनं जायला सांगतो. तर मग आकाश आणि लावण्या दोघीही लगेच तिकडनं निघून जातात. आणि अर्णव आता इकडे ईश्वरीच्या फुल विचारांमध्ये गुंग झालेला असतो. ईश्वरीचा विचार त्याला अस्वस्थ करून सोडत असतो. अर्णव इकडे स्वतःशीच विचार करत म्हणतो मी या मिस इंदोरचा एवढा का विचार करतोय, ती मिस इंदोर माझा विचार करत असेल या ऑफिसचा विचार करत असेल का? आणि अर्णव विचार करतो की फाइंड आउट करू का? त्याच्यानंतर इकडे ईश्वरी आणि नम्रता दोघीही भाजी निवडत असतात. तर मग ईश्वरी सगळा ऑफिसचा आणि अर्णवचाच विचार करत असते. नम्रता ईश्वरीला विचारते कायम भाजी घेताना भावतोल करत असतेस, आता काय झालं? ईशू तुझं वागणं नॉर्मल नाहीये, नेमकं काय झालंय, तू अशी नेहमी नाही वागत. तेवढ्यात लगेच आता जयू येते आणि जयू विचारते काय ग भाज्या नीट आणल्या ना? नम्रता सांगते की हो आणल्या म्हणून. जयू आता इकडे ईश्वरीला म्हणते ईशू आता नमूला किचनमध्ये मदत करत जा आणि तुला एक गोष्ट सांगू का, तू ही नोकरी सोडून तुझ्या आयुष्यातलं आत्तापर्यंतचं सगळ्यात बढिया काम केलंयस. तर मग आता इकडे आत्याला समजलं हे ईश्वरी लगेच नम्रताला विचारते आत्याला कसं समजलं? नम्रता सांगते मी सांगितलं आत्याला. त्याच्यानंतर अर्णव इकडे स्वतःशी विचार करत असतो की नेमकं मी काय करू, मी मिस इंदोरला फोन लावू का? अर्णव जरासा विचार करतो आणि शेवटी ईश्वरीला फोन लावतोच. इकडे ईश्वरी जयूमध्ये बसलेली असते.
जयू सुद्धा पाहते की ईश्वरीला अर्णवचा फोन आलाय. ईश्वरी लगेच इकडे बाहेर निघून येते. अर्णवचा फोन उचलते. अर्णव लगेच बोलू लागतो की रिझाईन करताना फाइंड आउट नावाचा काहीतरी प्रकार असतो, ऐकलंय का तू कधी? ईश्वरी म्हणते, सर म्हणजे काय? अर्णव सांगू लागतो, जेव्हा आपण रिझाईन करतो तेव्हा आपली पेंडिंग कामं कोणाला तरी हँडओव्हर कराव्या लागतात, म्हणजे आपली पेंडिंग कामं कोणाला तरी द्याव्या लागतात. मग आता तू रिझाईन केलेस तर याचा फॉलोअप तू घेणार नाहीयेस का? इकडे जयू बाजूला उभं राहून ईश्वरीचं सगळं काही बोलणं ऐकत असते. ईश्वरी आता म्हणते, सर तुम्ही जर मला कालच सांगितलं असतं तर मी ऑफिसला आले असते. तर मग इकडे अर्णव म्हणतो, तुला काल रिझाईन केलेला एवढा आनंद झाला होता तर तुला ऑफिसला यायचं लक्षात कुठे राहिलं असतं? आणि तसं तुम्हाला सांगितलंच का? नाही ना, म्हणूनच मला फोन करावा लागला. अर्णव आता ईश्वरीवरती ओरडत म्हणत असतो, आजचं माझं स्केड्यूल, माझी महत्त्वाची कामं कोण सांगणार आहे मला? ही रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार आहे? हे बघ miss Indore, sense of responsibility नावाचा एक काहीतरी प्रकार असतो आणि आपल्याकडे तो नाहीच आहे, पण हे सतत दाखवायला कशाला हवं? ईश्वरी अर्णवला म्हणू लागते, सर सकाळी सकाळी माझ्यावरती ओरडल्याशिवाय तुमचा दिवस नाही सुरू होत का? अर्णव म्हणतो, दिवस नाही सुरू होत म्हणजे मग ही कामं कोण करणार? ईश्वरी म्हणत असते, सर हे मला माहिती नव्हतं, ही तुमची हँडओव्हरची कामं जी असतात ती मला तुम्ही नीटसुद्धा सांगितली असती. अर्णव म्हणू लागतो, मला नाही सांगायचं आहे नीट तुला. अर्णव तर ईश्वरीवरती खूप ओरडतो आणि लगेच रागात फोन ठेवून देतो. इकडे ईश्वरी आता स्वतःशी विचार करत म्हणते की हा माणूस रागामध्ये काय बोलले ना काहीच सांगता येत नाही. काल रात्री बरा होता आणि आता लगेच भांडायला लागला. अर्णव आता इकडे विचार करू लागतो, मी का भांडलो असेल? आणि आता इकडे ईश्वरी सुद्धा विचार करू लागते की अर्णव सरांना मी रागाच्या भरात जरा जास्तच बोलून गेले का? अर्णव इकडे विचार करत म्हणतो, पण मी भांडण्यासाठी फोन तर केलाच नव्हता, मग मी का भांडलो असेल? ईश्वरी सुद्धा चिडत विचार करते, आता दिवसेंदिवस ना मी लेडी भडकूचंद होत चालली या माणसामुळे. ईश्वरी अर्णव दोघे एकमेकांच्या विचारांमध्ये अस्वस्थ झालेले असतात. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्णवला ईश्वरीचे भास होत असतात. तेव्हा ईश्वरी सांगत असते, सर तुम्ही सारखे सारखे चिडचिड करत असता, आपल्यामध्ये साधी मैत्रीसुद्धा होऊ नाही शकत, कारण तुम्ही उत्तर ध्रुव आहात आणि मी दक्षिण. इकडे लावण्या अर्णवला सांगत असते, साधी ती PA होती, प्रत्येक रिकामी झालेली जागा रिकामी झालेली जागा भरण्यासाठीच असते, मग त्याच्यामुळे ती कोणीही असेना. आणि अर्णवसुद्धा या विचारांमध्ये अस्वस्थ झालेला असतो. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.